तुझ्या बाबासारखा कोणीही वाचवू शकत नाही.
नमस्कार. आज शांतीबनमध्ये म्हणजेच वारजे या ठिकाणी जिथे पन्नासपेक्षा जास्त वृद्ध राहतात, आजी आणि आजोबा, तर अशाच आपण एका आजींचा प्रवास ऐकूया की ज्यांनी आपल्या आयुष्याचे चाळीस वर्ष वृद्धाश्रमात घालवले. तर या, तर मी ओळख करून देते.
बस.
अ, ह्या आहेत आमच्या कुलकर्णी आजी आणि गेले आपल्या शांतीबनमध्ये बरेच वर्ष राहत आहे आणि थोडंसं किंचित ऐकू कमी येतं त्यांना, पण आता वयोमानानुसार सगळ्यांमध्ये हे बदल घडतच असतात. आणि त्यांची मैत्रीण ही धिडे आजी <laughs> आणि आमच्या धिडे आजींचा पण प्रवास खूप मोठा आहे, कारण आपल्या शांतीबनला जवळजवळ चालू करून दहा वर्ष झाले आणि दहा वर्षातला त्यांचा कालावधी आहे आठ वर्ष. आणि आज कुलकर्णी आजींचं मी जस्ट आत्ता थोड्या वेळापूर्वी बोलले की त्यांचं जे लाईफ आहे तर चाळीस वर्ष पूर्ण वृद्धाश्रमात घालवलं आणि चाळीस वर्षाचा प्रवास आपण आजींकडनं नक्की ऐकूयात. आजी, म्हणजे आजींविषयी सांगायचं झालं ना, कट कर थोडं.
हं.
तर आजींविषयी खास सांगायचं झालं की त्यांनी त्यांच्या आयुष्यातले चाळीस वर्ष वृद्धाश्रम सारख्या ठिकाणी घालवले. वृद्धाश्रम म्हणजे आनंदाचंच ठिकाण आहे, वाईट असं नाही आहे, पण काही त्यांचे फॅमिली इश्यूज आणि त्यांना मुलं झाली नाही, अ, त्याच्यामुळे अ, आपल्या फॅमिलीमध्ये असं शेवटपर्यंत बघण्यासारखं कोण नाही. पण सगळ्यात म्हणजे त्यांचे सर्वासर्वे त्यांचा भाऊ आहे आणि भाऊ गेले कित्येक वर्ष आपल्या बहिणीची काळजी घेत आहे आणि खरोखर असाच भाऊ सगळ्यांना मिळो अशी मी ईश्वरचरणी खरंच प्रार्थना करेल.
हं.
कारण आजकाल आपली मुलं आईवडिलांचं बघू शकत नाही, तर हे खूप लांबचं नातं आहे असं आत्ता कुठेतरी वाटायला लागलंय, कारण लोकांचे समज गैरसमज वाढत चाललेत आणि प्रत्येक घरामध्ये वादविवाद होत असतात. आणि आज असं भाऊ की बहिणीचे गेले कित्येक वर्ष म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस वर्ष तिची नित्य सेवा करणं, कारण प्रत्येकाला फॅमिली आहे, प्रत्येकाचं फॅमिली बॅकग्राऊंड आहे, आज भावाची पण वाईफ किंवा फॅमिली असणार आहे, त्यामुळे छान आहे आजी इथे आनंदाने राहतायत. आणि त्याच्या आधी त्या सोलापूरमध्ये एका वृद्धाश्रमात होत्या. सोलापूरनंतर त्या मातोश्रीमध्ये बरेच वर्ष होत्या, म्हणजे अं, मातोश्रीमध्ये किती वर्ष होत्या आजी?
पस्तीस वर्ष तरी होती.
मातोश्रीमध्ये म्हणजे मातोश्रीमध्ये त्यांना पस्तीस वर्ष झाले.
हो. कारण ते आमच्या भावाला लांब पडा.
चाळीस ते पंचेचाळीस वर्षांचा प्रवास वृद्धाश्रमात कसा झाला आपण नक्की बघूयात, कारण आधीचे काही वर्ष सोलापूर, त्याच्यानंतर मातोश्री आणि त्यानंतर शांतीबन, आणि अशा टप्प्याटप्प्यांनी त्यांनी वृद्धाश्रमामध्ये राहत आल्या.
<laughs>
आणि खरोखर त्यांच्याशी तुम्ही कधीही बोलायला जा, अगदी हसतमुख आणि आनंदाने प्रत्येकाचं स्वागत करतात. हे त्यांचं वैशिष्ट्य मला खूप आवडतं. ऐकू कमी येतं, पण आता मी जे काही बोलते ना तरी ते इतकं छान स्माईल करतायत ना. मी काय बोलले आत्ता?
शांत करतात असं बोलले.
छान असतं असं बोलले ना.
<laughs>
तुम्ही किती वर्ष राहिला वृद्धाश्रम सारख्या ठिकाणी, वृद्धाश्रमात?
बरेच वर्ष झाले.
किती वर्ष?
सगळे सांगायला येत मला, पण चाळीस वर्ष ते झाले.
चाळीस वर्ष झाले.
हो, अशी राहते एकटी.
सगळ्यात जास्त कुठे करमलं? म्हणजे
सोलापुरी म्हणजे कसं आमची भाऊजाई जायची ना सर, ती सेवा सदन म्हणजे होती का शाळा मास्तर, हा सेवा सदन.
अच्छा, सेवा सदन. सगळ्यात जास्त कुठे आवडलं?
आणि आई आमची शिक्षिका होती, तुम्हाला सांगायचं राहिला, शिक्षिका.
अच्छा, शिक्षिका होती.
हम्म अकलूजला होतो आम्ही, म्हणजे लग्नाच्या आधी
हां हां. कुठे होतं?
अकलूजला.
अकलूजला लग्नाच्या आधी.
हम्म हम्म लग्नाच्या आधी.
हां हां हां.
आणि ती वेळापूर आजोळ्या
एकच मिनिट. हॅलो. हा, मग सगळ्यात जास्त आश्रम कोणता आवडला?
चांगलं आहे इथं
इथे आवडला? मैत्रिणी झाल्या तिकडे मातोश्रीमध्ये?
झालं. तिथे पण पुष्कळ सगळे बाग असे वेगळे वेगळे आहे सगळं.
रूम वेगवेगळे आहे ना,
पुरुष आणि पुरुष पण आहेत तिथं.
पुरुष पण आहे. आणि नाश ह्याला सोलापूरला?
सोलापूरला ते खेळ ह्याच्यात होतं ना, ते मारवाडी ब्राह्मण ब्राह्मण आहेत ते, आश्रम काढला त्यांनी.
अच्छा अच्छा, छान आहे का?
हम्म चांगले मोठे असं कार्यक्रम वगैरे ते काय काय म्हणतात बरं, दर रविवारी ते सत्संग असायचा.
छान होता सत्संग.
हम्म भजन वगैरे करायचे ते.
तर आजी खूप निरागस आणि शांत, बघितलं असेल त्यांच्या बोलण्यातनं जाणवलं असेल, इतका साधेपणा आहे त्यांच्यामध्ये की आत्तापर्यंत इथे म्हणजे आमच्या इथे आता त्यांना दोन वर्ष होतील, कधीच कोणत्या गोष्टीची तक्रार नाही की भाजी तिखट आहे, भाजी आळणी आहे, हे असंच आहे, हे तसंच आहे, कधीच नाही, कधीच. म्हणजे खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतं, माणसाने जगावं तर आजींसारखं. आणि खरोखर कोणत्याही गोष्टीची तक्रार न करता राहिलं ना, ती व्यक्ती जगामध्ये खरंच समाधानी असते. जसं की आजी आहेत की कोणतीही अपेक्षा न करता भाऊ बघतोय ना आपले, आणि गेले चाळीस वर्ष आज त्या वृद्धाश्रमात राहत आहेत, त्यांनाही कधी असं वाटलं असेल म्हणजे भाऊ येतो, भेटतो, बोलतो, पण आपल्या फॅमिलीसोबत राहणं किंवा आपल्या आपल्या हक्काच्या माणसांसोबत राहणं ही म्हणजे हितल्यापेक्षा जास्त ती पण मोठी गोष्ट आहे. पण असो शेवटी प्रत्येकाचं लाईफ लिहिलेलं असतं, तशाप्रमाणे ते होत जातं. आणि भाऊ तरी त्यांचा लाईफ टाईम करतोय हे महत्त्वाचं. आणि आज त्यांनी बहिणीचा विचार सोडून नाही दिला की माझा काय रोल आहे, तरी पण भावाने भावाचं कर्तव्य केलंय, त्यासाठी मी त्यांच्या भावाचे नक्कीच आभार व्यक्त करते की आज आज बहिणीला एवढं छान ठेवलंय. आणि आजींना ऐकू कमी येते, मी जे बोलते त्यांना कळतच नाहीये, फक्त स्माईल करतायत.
येते ऐकायला.
येते द्या टाळी.
<laughs> हो, येते. <laughs> तुम्ही आहेत की मग आम्हाला करायला आहेत म्हणजे.
हा,
चांगलं.
तुम्ही छान राहिलात तर सगळं छान.
राहते असं राहत नाही असं म्हणूच नका तुम्ही.
हा, आणि तुम्ही <laughs>
माझा स्वभाव म्हणजे पहिल्यापासून शांत आहे मी फार.
शांत आहे. इथल्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, मोती बिंदू झालंय,
सांगितलंय ना, सांगितलंय, हो हो सांगितलं ते डॉक्टरांनी मला.
त्यांचं पण ऑपरेशन, तुमचं पण.
माझं हो चांगलं.
हा आहे आमच्या आजींचा बेड, ही आहे त्यांची बॅग, इथे छोटं दिलंय आपण त्यांना कबड, आणि तिकडे काय हँडवॉश वगैरे करायला सिंक ठेवलंय. आणि रूमच्या बाहेर त्यांच्या दोन मैत्रिणी, एक कुलकर्णी आजी, एक राऊत आजी. <laughs> आणि सिरियल बघणं चाललंय त्यांचं.
मग आमचं आम्ही तर दहा वाजता आम्ही बघतो आमचं सगळे सिरियल.
असे छान चौघींचं बॉन्डिंग मस्त मस्त आहे रूम मध्ये.
<laughs>
आणि
तुम्ही दोन और तुम्हारे दो.
आणि बाबा दोघे पण चांगले
आणि
ते पण दोघ जण चांगले,
आहेत. खूप प्रेम प्रेम लावतात दोघे.
त्यांचे पण रूम पार्टनर आतमध्ये खरवंडीकर बाबा आणि बुरके काका आहे, खूप
हो चांगले ते
पण खूप नाही प्रेम आहे.
छान आहेत. ह्या चौघींना काही खाऊ लागला,
करवंदीकर काका. हम्म
झालं तरी
बाहेर फिरायला जातात
आणून देतात ते, देतात आणून.
आणून देतात आणि आणि स्वतः असल्याला आणलं तरी पण देतात.
आणि आणून देतात. त्यांना मित्र पण छान मिळालेत <laughs> आणि
नाही चांगले नाही नाही
<laughs>
भाऊ पण.
नाही चांगले आहेत.
दोन्ही रिलेशन मेंटेन होत आहेत, मित्र पण आणि भाऊ पण, आहे की नाही?
हो बरोबर.
खूप चांगले आहेत उगाच काही हे नाही.
निखळ मैत्री तर अशी असावी.
जरा काय नाही आम्ही जरी जरा पडलो काय तुमचं काय दुखतं का, तुम्हाला काय बरं वाटत नाही असं
<laughs>
तुम्हीच एकमेकांना विचारणार, आम्ही तर आहोच, पण
विचारतात. विचार नाही
हो
आम्ही चोवीस तास तुमच्या सोबत नाहीये.
मला एक टॉनिकची बाटली द्या ना मॅडम, मला एक टॉनिकची बाटली
आहे की तुम्ही येतातच की, येतात तुम्ही.
शीतल येते.
द्या ना जरा, म्हणजे काय जरा जेवण जातं.
बर बर. तर अशा प्रकारे आपण आज आजी मग ती तुम्ही ह्याला होत
हो नाही नाही, मी आमची असे बायकांची म्हणजे एका रूममध्ये चौघी जणी.
चौघी जणी होत्या
हो ही कसं असं आहे तसं सगळं संडास बाथरूम सगळं, आणि आपलं आपलंच करायचं सगळं, कपडे धुवायचे.
आतमध्ये. जेवण चांगलं असायचं का? काही ठिकाणी असंच आहे, काही वृद्धाश्रमात स्टाफचे बरेचशा अडचणी येतात, त्यामुळे
हम्म.
मग आम्ही आमचे आमचे कपडे
तिथल्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे कपडे धुणं, त्यांची जेवणाची भांडी घासणं, निदान ताट तरी तर करावं लागतं.
आणि तिथे कसं आहे भजन ते असायचं, आता ना नाही होत भजन, पण आईंचं भजन होत होतं.
हम्म, हम्म.
माझ्याकडे पुस्तक येत आहे कलावती आईंचं, मी जात होते भजनाला.
कलावती आईंचं ना
दर गुरुवारी व्हायचं भजन, साडेतीनला चहा असायचा.
आता आपण मॅडम नव नवरात्रामध्ये आपले ठेवणार ना काय
जेवण सगळं बाहेरची जेवण होते तेव्हा, पुरणाची पोळ्या, मसाले भात, बाहेरचे लोक भयंकर जेवण आणतात, नाश्ता पण आणतात.
हम्म घेऊन यायचे.
मेदूवडा, इडली, मेदूवडा, वडा, सांबर, पाव मिसळ ते पण असतं. मी मला नाही पाव आवडत, पण बाहेरचे जेवण हे नाश्ता पण असतो तिथं पण करते.
हा हा.
पोहे, उपीट मी सगळं करून चिरून द्यायला जायचे, भाजी चिरायला जात होते, सगळं काम करायचं तिथं. सेवा म्हणून करतात बायका, पोळ्या करायच्या, कोण गोळे करायला जातं.
सेवा म्हणून करतात ते.
छान आहे ना, सेवा म्हणून दिली पाहिजे आपण आपल्याकडनं पण एक सेवा जसं जमेल तसं.
दिलं पाहिजे. आणि बाहेर बाहेरचं सगळं देत आहो. दिवाळीला आल्यावर सगळं ते फराळाचं करंजा, लाडू, चकली सगळं वेगळे असे पिश हे देते, पॅक पिशव्या. आणि दिवाळी पहाटे ते कार्यक्रम पण असेल बाहेरचे.
दिवाळी पहाट.
केवढं मोठं ते हे हॉल आहे. करंजा, लाडू, पुरणाच्या पोळ्या सगळं दिलं मला. सगळ्यांना दे दारातून सांगितलं का नाही?
सगळ्यांनी दिलं.
स्वभाव फार चांगला आहे त्यांचा भावाचा.
छान.
आणि भाच्या पण इथं राहतात ना, डॉक्टर झाले आता. दोन नंबरची ती बी एस सी झाली. तिचे मिस्टर ते बँकेमध्ये आहेत कामाला, तिथंच राहते ती.
चांगले म्हणजे भावाच्या मुली, भाऊ चांगला असेल तर ते आपण तुमच्याकडे लक्ष देणारच आहे.
भाच्या पण चांगल्या, डॉक्टर झाले आता. आणि आमची धाकटी धाकटे भाऊ आहेत पण ते वारले. तिथे एक वर्ष होते मी त्याच्याकडं. तिथे पण घर बांधले, हॉस्पिटल आहे आमच्या भावाचं वेळापूरला. आजोळ येते आमचं. आजी आजोबा
भाऊ चांगला आहे तुमचा, एवढी काळजी घेतो.
गेले. भावजे पण आमची चांगली होती. आणि ते असं काय ते नाही एकदम झालं असं नाकात नाळ्या वगैरे घातल्या. मी दोन आले घरी, खाली होते तेव्हा दोन.
आत्ता आहे का?
आता नाही वाढला, वर्ष होऊन गेला आता, दोन वर्ष होती मार्चमध्ये.
बरं.
नळदुर्ग माहेर आहे त्यांचं, भावजेचं आमच्या. तीन बहिणी आणि तिघी बहिणी भाऊ त्यांना नाही, भावजाई आमच्या.
तुम्ही का? हम्म, हम्म, हम्म.
आम्ही तिघं जण, दोन भाऊ आणि मी एकटी.
दुसरा भाऊ?
वारले ते. वालचंदनगर माहेर आहे भावजाई. डॉक्टर आहे त्यांचा मुलगा, डायरीला असतो तो, महेश नाव आहे.
आत्ता जेवण झालं आहे, रात्रीचे वाजले आहेत साडेनऊ आणि सगळेजण छान जेवण करून निवांत गप्पा चालू होत्या, टी व्ही बघणं चालू होतं.
<laughs>
म्हटलं आजी मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत.
ते
आजी म्हटले हो चालेल की. आणि खरोखर मला उलट छान कौतुक वाटतं की पंचेचाळीस ते पन्नास वर्ष त्यांनी वृद्धाश्रमात घालवले आणि बाकीचं उर्वरित आयुष्य लग्नानंतर सासरी असं म्हणावं लागेल. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी येतात, निर्माण होतात, पण आज त्यांच्या पाठीमागे त्यांचा भाऊ खंबीरपणे उभा आहे आणि त्यांची काळजी घेत आहे. म्हणूनच आपल्या शांतीबनमध्ये असताना त्यांची काळजी घेण्यासाठी ठेवलं आहे. आणि आजींची सगळ्यात वैशिष्ट्य शिकावं तर आजींकडनं कोणत्याही गोष्टीची तक्रार न करता आनंदाने आणि समाधानाने गेले चाळीस वर्षाचा प्रवास हा काही कमी नाही आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या कुलकर्णी आजींना भेटायला अवश्य या आणि त्यांच्याकडनं खरं समाधान आणि खरं सुख कुठे आहे ते नक्की बघा, हो की नाही?
<laughs> आहे.
कोणत्याही गोष्टीची तक्रार न करता जगायचं, हो की नाही?
नाही. हो हो.
मला हे हवंय ते हवंय, ह्याच्यात मी आहेच, पण ह्याच्यात मीठ, हे तिखटच झालं, हे आळणीच झालं, कधीच नाही.
तुम्ही आहेत की, तुम्ही आहे की सांगायला. हो हो. नाही नाही, कधीच म्हणत नाही मी.
त्यामुळे म्हटलं तुमच्यासारखं सुखी आयुष्य जगायचं, कोणती तक्रार न करता, नाही का?
हो हो. न करता. बरोबर आहे. हा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आजींना भेटण्यासाठी वारजे येथे नक्की या. धन्यवाद. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ह्या आहेत भिडे आजी आणि त्यांचंसुद्धा आपल्या शांतीबनमध्ये खूप लॉंग डिस्टन्स, खूप मोठा प्रवास आहे आजींचा सुद्धा. आणि खूप मोठा प्रवास म्हणजे आपल्या शांतीबनमध्ये गेले एक आठ ते नऊ वर्ष झाले आजींना आपल्या शांतीबनमध्ये आहे. त्यांचं ऑपरेशन झालं होतं आणि अजिबात चालता येत नव्हतं. त्यामुळे त्यांच्या मुलाने की त्यांची चांगली काळजी घेता यावी किंवा त्या चाल चालल्या पाहिजे, तर त्यासाठी एक सात ते आठ वर्षापूर्वी ठेवलं होतं. आणि तेव्हापासून त्यांना इथे राहायची छान सवय झाली, नवीन मैत्रिणी मिळाल्या आणि कसा वेळ जातो त्यांना त्यांचं कळत नाही, कारण दिवसभर टी व्ही बघणं, आराम करणं, जेवायला जाणं, झोपायला जाणं, असं छान दिवस त्यांचं इथेही जातो. आणि आठ वर्षाचा प्रवास म्हणजे छोटा नाही आहे. तर जसं आपण हे आपलं जसं आश्रमाला दहा वर्ष झाले तसं आजी इथे राहत आहेत आठ वर्ष. आणि आधी होतं तेव्हा अशीच तब्येत होती, चालता येत नव्हतं कारण ऑपरेशन नुकतंच झालं होतं. आणि ऑपरेशन नंतर त्यांनी त्यांची हिंमत नाही हरली, उभं राहायला लागल्या, चालायला लागल्या आणि आत्ताही ते स्वतःचं स्वतः बाथरूमला जातात, स्वतःची स्वतः कामं करतात. थोडं चालताना त्यांना त्रास होतो, वॉकरने चालतात. पण आठ वर्ष ऑपरेशन नंतर हिप रिप्लेसमेंट त्यांची सर्जरी झाली होती. आजी, तुम्ही कशा काय पडल्या होत्या?
मी घरात फ्रीज, माझी सूनबाई कामाला गेले ते, तर पाणी पाणी सांडलं होतं फ्रीजवर, तर ते पाणी पाया पाणीचं पाणी उलटी मांडी झाली माझी, ही आहे ना अशी उलटी झाली एकदम त्या वेळेच्या, आणि मग सोळा टाके पडले मला.
हम्म, हम्म, हम्म. हां, तेव्हा फ्रॅक्चर झालं. आता दुखतं का ऑपरेशनचं?
आता ज जरासं म्हणजे इथं दुखतंय, बाकी सगळं चांगलं आहे, इथं काही दुखत नाही, फक्त इथं फक्त जांगडामध्ये दुखतंय फक्त जरासं, बाकी काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तसं सगळं चांगलं आहे, कंबर बिंबर सगळं चांगलं आहे, तसं व्यवस्थित नाही. मा माझे नऊ दिवसाचा उपास आहे, मग मी देवीचा उपास करते, मी मी सांगून देते तुम्हाला का की माझ्या घरच्या देवीचं नऊ काय मा आमची मेसाई आहे, शेतातली देवी माझ्या.
कोणती देवी आहे घरी?
मी दरवर्षी तिथं ते तेल घालायला जायची उपास नऊ दिवसात.
हम्म,
मग तुम्हाला सांगून देते, म्हणजे म्हणू नका हे नाही, पण माझं ते आहे ते मी करणार नऊ दिवस.
हम्म.
फ्रीजजवळ जेवण घ्यायला गेले होते आणि तिथं पाणी सांडलेलं होतं आणि तर माझी उलटी असं उलट पा मांडी उलटी झाली, पार पाय उलटा झाला. मग मला द पा मांडी सुजली होती माझी, अशी झाली होती. मग ऑपरेशन केलं, सोळा टाके पडले मला.
त्यांचं हिपचं ऑपरेशन झालं होतं तेव्हापासून आजी आपल्या इथेच आहे.
हो. हं.
त्यांचा पण प्रवास खूप मोठा आहे. आठ वर्ष आपल्या शांतीबनमध्ये राहत आहेत आणि आहेत थोड्या कटकटी आहेत.
आहे, बरोबर आहे.
<laughs>
आहे का कधी कधी कुणाचं कटकट करते आहे का?
नुसती किरकिर चालू असते.
ए, नाही, नाही, आ- कोणी काय कोणी काय बोलले तर मी बोलते, मी खरं तर मी सांगते.
आमच्या कुलकर्णी आजींसारखे शांत नाही आहेत. आ.
मग बोलायलाच पाहिजे ना. आम्ही कशाला ऐकून घेणार? तुम्ही बोलले तर आम्हाला काय, तू एक शब्द बोलला तर मी आम्ही ऐकून घेणार नाही. खरंच मी सांगते तुम्हाला.
बरोबर आहे.
तुम्ही मला दोन तुमच्या पायातली चप्पल घ्या आणि माझ्या तोंडात मारा, मी काही बोलणार नाही तुम्हाला. पण मला कोणी काय बोललं ना मग मला नाही खपत. तुम्ही काही म्हणा, मी
बघतो.
भांडण भांडण होतं तुमचं?
खरंच सांगते. हं, मग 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 घ्या ना मग मॅडम आहेत.
कोणाशी भांडता?
हां, मी तुम तुझ्याशी पण भांडणार आहे.
कोणाशी भांडता इथं? बापरे, मी काय कर
मग कधी म्हणलं ना गोळी द्या, आले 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 करतो, देते मला, देते ती. पण मला टॉनिकची बाटली द्या जरा, बरं पडत जेवण बिवण जरा जिरतं, बाकी काय नाही. फक्त इथंच वय मॅडम.
वरती आहे ना ग विटको फलका काहीतरी?
आहे
आहे खारकरचा एक आणि एक त्या आजीचं होतं, मग एक द्यावं लागेल ह्यांना.
एकदम.
आहे ना, हे इथंच फक्त दुखतं.
मला आजी आवडतं का इथे राहायला?
जेवण व्हायचं तुमचं.
हो आवडतं.
जेवायचं तुम्हाला आवडतं इथे राहायला?
हां आवड हा आवडतं, सगळं आनंदात आहे.
म्हणजे
काय काय आवडतं बोला.
काय काय आवडतं इथं राहणं, प्रेम प्रेमासारखे लोक बोलतात तेच आपल्याला आनंद आहे.
हा,
घरी जायची इच्छा नाही होत कधी?
हम्म.
वाटतं असं घरी जावं भेटायला?
आठवण
येतात भेटायला.
भिडे आजींचा आहे आपल्या शांतीबनमधला आठ वर्षाचा प्रवास. कसं वाटलं आजी आठ वर्षात?
बरं वाटलं, बरं वाटलं.
करमत का?
हो करमत आहे.
काय करता तुमचं दिवसभराचं रुटीन सांगा.
मग मी मॅडम माझी भवानी आई.